काल दिनांक 8/4/2025 रोजी त्रिमूर्ती चौक येथे सागर गुलाब कोळी कोळी या तरुणावर जय गुरव व त्याच्या साथीदारांनी हल्ला केल्याची घटना घडली. त्यामध्ये सागर गुलाब कोळी जखमी हा आरोपी जय गुरव याच्या बहिणीशी संबंध ठेवतो म्हणून जय गुरव याने त्यांना मारहाण केली. परंतु जय गुरव हा कोणत्याही स्वरूपाची तक्रार देण्यास तयार नव्हता, म्हणून पोलिसांनी स्वतः पुढाकार घेऊन जय गुरव याच्या विरुद्ध 425 असा गुन्हा नोंद केला असून हत्यार बाळगणे आणि दहशत माजवणे असा गुन्हा नोंद केला असून त्याला त्या प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. तसेच या प्रकरणी पोलिसांनी गंभीर दखल घेत बाकी अल्पवयीन त्याचे जोडीदारांना देखील समुपदेशन करून त्यांची हे बदलण्यासाठी, मानसिकता बदलण्यासाठी प्रयत्न करीत आहोत.
बरं सर, त्या ठिकाणी पालकांनी, शिक्षकांनी पोलीस संरक्षणासाठी मागणी केलेली होती, त्या संदर्भात आपण काय सांगा?
हां, अगदी बरोबर. काल मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त असल्यामुळे मनुष्यबळाच्या अभावामुळे डायल 112 आणि MDTचा उपयोग झाला नाही, म्हणजे ते साधारण बंद होत्या. त्यामुळं तात्काळ पोलीस पोचण्यासाठी थोडा विलंब झाला. त्यामुळं लोकांमध्ये थोडासा असंतोष निर्माण झाला. परंतु जसं बंदोबस्त आजपासून आम्ही पूर्ण सर्व यंत्रणा कार्यरत केली असून 5 मिनिटाच्या आत कोणत्याही कॉलला पोलीस प्रतिसाद देत आहेत. अशी घटना कधीतरी होते, परंतु त्यात मनुष्यबळाचा अभाव असल्यामुळे आपल्याला लवकर पोहोचता आलं नाही. त्यामुळे मी स्वतःच त्या ठिकाणी पोहोचलो आणि सदरच्या लोकांना आश्वासित केलेले आहे.